तिकडून वाट तुला काही सोपं वाटत नाही, त्यामुळे तू या साईडने म्हणणार मला, हे मला चांगलं माहिती आहे.
पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारे एक प्रसिद्ध मंदिर म्हणजे चौराई देवी. सोमाटणे फाट्यावरून अगदी जवळ आहे आणि शनिवार रविवारी या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी बघायला भेटते.
नमस्कार मित्रांनो, मी Kalidas Parthe, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण आलो आहे आता कात्रजमध्ये. कात्रजपासून आपल्याला तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती चौराई देवीचे मंदिर आहे आणि जे नॅशनल हायवे आहे, Pune मुंबई नॅशनल हायवे, या ठिकाणाहून थोड्याच अंतरावरती आपल्याला चौराई देवीचे मंदिर हे लागणार आहे. तर चला तर आपण या चौराई देवीच्या मंदिराचा आता ट्रेक सुरू करूया.
मंदिराच्या कमानीतून आत प्रवेश केल्यावर लगेचच आपल्याला दगडामध्ये कोरलेले एक सिंहाचे शिल्प दिसते. असे सिंहाचे शिल्प आपल्याला प्रत्येक देवीच्या मंदिराच्या समोर बघायला नेहमीच भेटत असतात.
चला तर आपण समोरचा परिसर बघू बघू शकता. या ठिकाणी खूप उतरण आहे, त्यामुळे व्यवस्थित जावं लागणार आहे आपल्याला. इकडून वाट तुला काही सोपं वाटत नाही, त्यामुळे तू या साईडने म्हणणार मला, हे मला चांगलं माहिती आहे.
तुला मोकळं चालायचं रे.
मित्रांनो बघू शकता, माझा मित्र ओमकार, त्याला सोप्या वाटेने जायचंय. तो मार्ग जो आहे तो अवघड होता. आता मी या मार्गे जातो. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी चिखल असल्यामुळे पाय आपले घसरू शकतात, त्यामुळे आपण आपल्या पायामध्ये शूज घालून येणं कंपल्सरी आहे. मित्रांनो, ट्रेक जरी पंचवीस मिनिटाचा असला तरी सुद्धा धाप ही लागणारच, त्यासाठी सोबत पाण्याची बॉटल नेहमी ठेवा. आता आम्ही ठेवली, मला एवढी धाप लागलेली नाही, पण तुमच्यासोबत असलीच पाहिजे.
घनदाट जंगलामध्ये असं चौराई मातेचं मंदिर आहे आणि या ठिकाणचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अशी मोठमोठी झाडे आहेत या ठिकाणी. त्या झाडांच्या सावलीमध्ये आपल्याला थोडासा विसावा पण घेता येऊ शकतो. त्यामुळे खूप सुंदर असं धार्मिक आणि असं स्थळ आहे हे. तर या स्थळाला आज आपण भेट देणार आहोत.
आणि तुमचा मित्र जर असे ब्लॉग करत असेल तर त्यासोबत अजिबात येऊ नका इथे, कारण की कॅमेरा घेऊन तुम्हाला एकट्यालाच चालावं लागेल. असे ब्लॉगर एकटेच पुढे पळतात.
मित्रांनो, ब्लॉग करत असताना आपला एखादा तरी असा जीवाभावाचा मित्र असावा की त्याच्यासोबत त्याच्याकडे आपण आपला कॅमेरा देऊन ब्लॉग शूट करू शकता. आणि मला असा माझा खास मित्र म्हणजे ओंकार पार्टे, माझा जीवाभावाचा मित्र आहे. दहा मिनिटं झाले आम्ही ट्रेक चढून येत होतो आणि त्यानंतर आम्ही एका मोकळ्या वातावरणात आलो आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला सगळीकडे दगडामध्ये असा हा थो थोडा सपाट भाग दिसेल. या ठिकाणी बसण्यासाठी योग्य जागा आहे, परंतु या ठिकाणी कचरा करू नका एवढी कळकळीची विनंती आहे. आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे या ठिकाणी. खाली गाडी लावायला पार्किंगला सुद्धा जागा नव्हती आणि खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
पर्यटकांच्या नेहमीच्या येण्याने या ठिकाणी पायवाट रुंद झालेली दिसून येईल आणि या पायवाटेच्या बाजूने झाडे असल्यामुळे या जागी कमानीसारखा झालेला आकार बघायला भेटेल.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे चौराई देवीच्या पायथ्याशी. या ठिकाणातून आपल्याला वरती जाण्यासाठी पायऱ्या लागतात आणि आता आपण या पायऱ्याने वरती जाणार आहे. चला तर मग जाऊया.
हा ट्रेक छोटा आणि सोपा असून तुम्ही सुद्धा आपल्या लहान मुलांना सोबत घेऊन येऊ शकता.
ट्रेक करून जर तुम्ही थकला असाल तर या ठिकाणी तुम्हाला बसण्यासाठी बाकडे पण ठेवलेलं आहे. आणि समोरच आता थोड्या अंतरावरती आपल्याला चौराईचे मंदिर दिसत आहे. आणि आमचे मित्र थोडे दमलेत, त्यामुळं कॅलेस्ट्रॉलवाले मालक आहेत ते.
ह्या ह्या आधी तोही बसला होता, आत्ताच उठून व्हिडिओ काढतोय. तो तो पण इथेच बसला होता, इथे बॅग आहे, अजून इथे बॅग आहे.
पण आता काय त्याला दम लागलाय. मी बसलो नव्हतो मी बसलो नव्हतो मी फक्त बॅग ठेवली आणि मी व्हिडिओ काढतोय.
तो पण दमला होता पूर्ण पूर्ण अर्धा तास बसला इथे आणि नंतर आता व्हिडिओ काढत आहे.
आणि आता आम्ही इथून पुढे जाणार आहे. दोन मिनिटाचं अंतर राहिलेलं आहे. चला तर मग या ठिकाणाहून पुढे जाऊया. फायनली आपण आता पोहोचलेलो आहे चौराई देवी मंदिरापाशी. समोर बघा, डोंगर माथ्याच्या काठावरती हे वसलेले मंदिर आहे. एक धार्मिक स्थळ म्हणून खूप प्रसिद्ध आहे.
आम्ही पायावरती पाणी घेऊन मंदिराच्या कमानीतून आतमध्ये प्रवेश केला आणि पुढे चालू लागलो. आणि तुम्ही बघू शकता शनिवार रविवार किती गर्दी असते ते. मंदिर खूप सुंदर आणि प्रसिद्ध आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचल्यावरती पहिल्यांदा देवीच्या पायावर माथा ठेवून देवीचा आशीर्वाद घेतला. चौराई माता काठावर स्थित असून पूर्णपणे दगडामध्ये कोरलेली आहे. देवीच्या दर्शनाने आमचे मन आनंदी झाले. मंदिराच्या गाभाऱ्यात बसल्यावर मनाला एक वेगळी शांतता भेटते. मंदिराचा आकार छोटासाच आहे, पण त्या ठिकाणी बसल्यावरती आपल्या अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. मंदिर पाहण्यासाठी अतिशय सुंदर असून मंदिराची छान प्रकारे केलेली सजावट पाहून मन प्रसन्न होते. मंदिराच्या आजूबाजूला अडकवलेल्या छोट्या मोठ्या घंटा मंदिराची शोभा अजूनच वाढवतात. चौराई देवी ही दगडामध्ये कोरलेली असून तिचे ते देखणे रूप पाहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक या ठिकाणी नेहमीच गर्दी करत असतात.
थोडेसे पायऱ्या चढून आल्यानंतर चौराई देवीच्या डाव्या हातालाच या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे. या ठिकाणी पण आम्ही आता दर्शन घेतोय.
मित्रांनो, आत्ता आपण वरती आलेलो आहे मंदिराच्या जे वरती पठार आहे, छोटंसं पठार आहे, पण या ठिकाणाहून तुम्हाला पूर्ण सर बघायला पूर्ण परिसर बघायला भेटेल. हा जो दिसतोय तुम्हाला मुंबई हायवे आहे आणि या ठिकाणी तळेगाव दाभाडे. मित्रांनो, चौरादेवीचे दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न झालं. खूप दिवसापासून इच्छा होती चौराई देवीला यावं, दर्शन घ्यावं, ते आज पूर्ण झाले. तर आपले व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.